नमस्कार मंडळी, मी आज करतलय म्हशीच्या चिकापासून मस्तपैकी खरवस. तर खरवस असताना तो सगळ्यांका खूप आवडता, प्रत्येकाच्या आवडीचो खरवस असता आणि तो म्हस किंवा गाय ही आली तर एकदाच गावता वर्षातसून. आणि तो पण कसो गावता तर पहिल्या दिवसाच्या चिकापासून तो तिसऱ्या दिवसाच्या चिकापर्यंत. तर असो मी आज मस्तपैकी खरवस बनवतलय, चला तर बघूया. तर चुलीवरचो खरवस आणि खरवस म्हटलो काय कोणाच्याही तोंडाक पाणी येता आणि सगळ्यांका खरवस ह्यो आवडता. आणि खरवस काय रोज रोज खावक गावना नाही, खरवस ह्यो गाय किंवा म्हशी आली तरच खावक गावता चिकापासून. तर हे बघा 1 लिटर चीक असा, तर ह्यो चीक असा म्हशीचो आणि मी आज करतले चुलीवरचो मस्तपैकी खरवस. तर ह्या खरवसाक लागणारा तुमका साहित्य दाखवते मी आधी. तर ह्यो चीक ठेवतोय मी बाजूक. तर ह्या बघा ह्या खरवसाचा साहित्य असा म्हणजे चिकात घालूचा. तर मी काय घेतलं, गूळ घेतलंय, थोडी साखर घेतलंय, त्याच्यानंतर हळद घेतलंय, जिरा घेतलंय आणि वेलची घेतलंय. तर ह्या इतक्या वस्तूंपासून मी खरवस करतले. आणि चीक असा तो जाड असा, त्यासाठी मी 1 लिटर चिकासाठी अर्धा लिटर मी दूध घेतलंय. तर हे बघा ह्या असा दूध असा. तर ह्या झाला साहित्य. तर मी आता ह्या साहित्य तुमका दाखवलंय, त्याच्यात काय काय आता. तर साखर, जिरा आणि वेलची ही ना मी मिक्सराक लावतले, म्हणजे साखरेबरोबर त्याच्यात घालतलय, काय त्याच्यात बारीक पूड जाऊन येतली. तर मी आता ता बारीक करून घेऊन येतोय. मी आता चुलीत आग करून घेतलंय आणि मी खरवस कसं करतलय तर ही बघा मोठी पातेली घेतलंय ही. तरी असा मोठी पातेली आणि या पातेलीत मी ही रिंग टाकतलय आणि चुलीवर ठेवतोय. तर खरवस उकडूचो हा ना, तर त्याच्यात मी पाणी घालून घेतोय. तर ह्या मी आता पाणी तापत ठेवलंय, ह्या पाणी बरा व्यवस्थित तापाने तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. तर मी ह्या अशा पातेलीत खरवस करतलय. हे बघा हिंडानी आमची जाड अशी पातेली असा, त्याच्यात मी ह्यो चीक ओतलय. तर आता थोडा दूध ना मी ह्या चिकात घालतय, हे का तर चीक जाड असा.
तर या चिकात मी आता गूळ घालून घेतोय. तर मी आता या गूळ घालून घेतलंय. पूर्वी कसा होता आमच्या लहानपणी, मी लोकांचा सांगतोय ना, माझाच सांगतोय. तर माझ्या लहानपणी ना माझ्या म्हणजे आई वडिलांच्या घरात म्हणजे माझ्या माहेराक म्हशी गाई असे खूप होते कितीतरी. महिन्यातून एकदा तरी एक म्हस किंवा गाय अशी हिया आणि भरपूर म्हणजे दूध दुभता असा भरपूर असायचा. आणि मी सुद्धा ना गाई म्हशी राखलेला असे. म्हणजे आमच्या गावात ना असे प्रत्येकाचे गाई म्हशी असायचे. आणि आम्ही शाळा सोडल्यानंतर आताची जी मुलं असत ना ती कामांका जातात, बाहेर बाहेर होतो. तर त्यावेळी तसं नाही होता, आमका कोण कामांका वगैरे घालय नाही. जी काय घरची कामं असायची ना ती आम्ही करू. तर गाई म्हशी आम्ही ना सगळी अशी मुली मुली ना आम्ही जमू आणि प्रत्येक जण आपापले गाई म्हशी चरव घेऊन जावं, म्हणजे लांब नदीच्या ठिकाणी. आणि अशी इतकी मजा येते, ती मजा आता नाही असा. आणि हो खरवस म्हटलं ना तर वर्षासून एकदा असं मिळता, म्हणजे आपल्याकडे गाई म्हशी आले तर. आणि खरवसाची गंमत कशी हा, तर जो खरो शेतकरी असा आणि ज्याच्या गोठ्यात गाई म्हशी असत तो शेतकरी काय करतलो, आपली गाय म्हशी आली काय खरवस कधी करतो तर गाय किंवा म्हस ही आता त्याच्या तिसऱ्या दिवशी, म्हणजे 3 दिवसाचो चीक लागता, पहिलो दुसरो आणि तिसरो. आणि चौथ्या दिवशी एखाद्या झालो तर, नाही तर तो खरवस होऊक शकणार नाही, कारण त्या दूध असता ता म्हणजे बदलता. तर त्याका त्यासाठी चिकच लागता तो 3 दिवसाचो. आणि कसं असता तर शेतकरी काय करता, गाय म्हशी आली ना काय ज्या संध्याकाळचो खरवस केल्यान रात्रीचो, म्हणजे बायकांनी खरवस केल्याने रात्रीचो करून ठेवल्याने सकाळी उठली न्हाली धुली का आधी पहिली काय करतली, जसं आमच्याकडे बघा सण असता आणि आपण पूर्वजांच्या नावान बाहेर नळ्यावरती वाडी घालतो, त्या प्रकारे पूर्वीचे माणसा करीत. सकाळी उठली न्हाली धुली का केळीची पानं आणल्याने का प्रत्येक वाडवडिलांका नावान वाडी घालीत, म्हणजे खरवसाची, देवांका खरवस दाखवत आणि त्याच्यानंतरच आपण खरवस खायत. तर अशी ती पूर्वीची परंपरा होती. तर आता ना आमका बाजारात किंवा कोणाकडसून तरी मागान किंवा इकत हाडूचो लागता चीक. आता खरवस मिळणार नाही, म्हणजे चीक मिळणार नाही. तर पूर्वी कसा प्रत्येकाकडे गाई ढोरा असायची, आता ती कमी झाली. आता कोणाच्या गोठ्यात किंवा कोणाकडे दिसनतच ना, एकाच दुसऱ्याकडे कोणाकडे असली तो शेणाक कसा, शेणाक पण कसा वळवळूचा लागता, म्हणजे शेण कोणाकडे मिळणार नाही सारं. तर लोकांनी आता लादिये फरशे घालून टाकले. आणि तर मी आता ना ह्याच्यात गूळ घातले तर सगळा विरघळवून घेतले, म्हणजे पूर्ण त्याच्यात खडो राहता कामा नये.
तर मी ह्याच्यात ना गूळ, साखर, वेलची, जिरा असा वाटून घेऊन जा घातलंय ता मिक्स करून म्हणजे गुटळ्याचे मोडून घेतलंय. आणि त्याच्यानंतर हे बघा ह्या चाळणीना मी सगळा ह्या म्हणजे ह्या ह्यो चीक असा ना तो गाळून घेतलाय, कारण त्याच्यात कसलाही म्हणजे जिऱ्याचा वेलचीचा असा किसपाट राहता कामा नये. आणि आता मी घालतोय ह्या हळद घालतोय. हे बघा मस्तपैकी पिवळो गार असो खरवस दिसा होयो, मनान कलर टाकता कामा नये, हळद घालू होई अशी. तर हे बघा मी असा ह्या सगळा तयार करून घेतला. हेका मी पाण्याचो हात अजिबात लावू नाही, म्हणजे थेंबर सुद्धा ह्या चिकात पाणी पडता कामा नये ह्याची काळजी घेऊ होई. तर हे आता पातेल्यात मी भरलं, ह्याच्यावर मी आता ह्या केळीचा पान हे बघा म्हणजे बावून घेतलंय. हे बघा म्हणजे ह्या पातेल्यावर ठेवलं तेव्हा ह्या पान असा बावला. आता मी ह्याच्या या पातेल्यावर पान ठेवतोय आणि त्याच्यावर ही झाकणी ठेवतलंय. हे बघा अशी. आणि ह्या पाणी ना आता गरम झाला. तर मी आता काय करतो, ही पातेली आहे ना ह्या पाण्यात रिंग असा, त्या पाण्यात रिंगीवर ही पातेली मी आता ठेवून देतोय. ही बघा म्हणजे ह्या पाणी ना खाली घातलेला आता ह्याच्यात जाता कामा नये अशी ही पातेली ठेवू आणि ह्याच्यावर आता मी ना वजन ठेवतलंय. तर मी आता ना ह्याच्यात पातेली ठेवलंय. आता ती झाकण असा ना त्याच्यावर मी ह्या वजन ठेवतोय, म्हणजे ह्यो दगडाचो खलबत्त्याचो धोंडो असा, तर ह्यो जड असा त्याच्यावर मी ठेवलोय. आणि बघा अशी त्याच्यावर झाकणी ठेवतोय आणि खलबत्तो हा तो त्याच्यावर ठेवतोय. म्हणजे आतली जी वाफ असता ना ती बाहेर जाता कामा नये, ती आतल्या आत लागा होई आणि तो खरवस मग उकाडतलो. तर अशा प्रकारे मी चुलीवर खरवस शिजाक ठेवलं आणि ह्याच्या खाली ना राटा म्हणजे अशी आग पेटाक होई भरपूर आणि आतल्या आत असो गुडू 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 करून आवाज येऊ होयो खरवसाचो. पूर्वीचे लोकांना काय करीत माहिता, घराजवळ असली ना, म्हणजे माझ्या लहानपणीचा सांगतोय मी, तर घराजवळ असली ना काय कोणतरी म्हणा का ह्यांच्याकडे काहीतरी शिकता, म्हणजे असो तो रटामाटा असो तो गुड्याचो आवाज असता ना, तो तर तो टोपाचो असो आवाज जाय. आणि पूर्वीच्या काळी कसं होता माहिती हा, शेती शेती भरपूर करायची लोका. म्हणजे अजूनही शेती प्रत्येकाची असा, पण आता कोण सहशी करू बघणार नाही, कारण सगळेच महागाईचे दिवस झाले त्यामुळे. पूर्वी असा नाही होता, खत बीत काय घालीत नाही शेती, नैसर्गिकरित्या शेती पिकवली जाय. आता भरपूर खतांचो वापर जाता, तसा पूर्वीच्या काळी नाही होता. प्रत्येकाच्या गोठ्यात ना गाई, म्हशी, बैल, रेडे असे असायचे आणि ती पारंपरिक जोतान शेती केली जायची. प्रत्येकाच्या म्हणजे शेती कुणग्यात, आम्ही कुणगो म्हणतो ते का कोपरो म्हणतो, तर थंयसर ना जोता बांधलेली दिसायची. आणि आता कसं झालं माहिती आहे, ट्रॅक्टराशिवाय शेती करणच नाही. नांगरूक ट्रॅक्टर, भात मारूक मसनी, वारा देवक पंखे, असे हे आता शेतीसाठी उपकरणात झालेली असत, म्हणजे बनवली गेलेली असत. तर पूर्वी असा काय नाही होता, पारंपरिकरित्या शेती पिकवली जाय आणि ती म्हणजे ता जा खाद्य होता शेतीचा, भात तांदूळ, ता आपल्या शरीराक म्हणजे असा उपयोगी होता. आणि आता खत पाण्यावर ही शेती जाता. तर माझा म्हणणं एकच असा, आता गाई म्हशी बैल कमी झाले, आता कोणाकडे दिसतच नाही. तर पहिल्या काळात तसं नाही होता. आमच्या काळात ना, आमच्या लहानपणी आम्ही गाई म्हशी असा बघलेला असा आणि आम्ही घरची अशी कामं केलेली असत भरपूर. पण त्यावेळची जी मजा होती ना, ती आताच्या मुलांका अनुभव मिळणार नाही. कारण शिक्षण, काम आणि काम हीच फक्त आता म्हणजे मुलांची दुनिया झालेली असा. तर अशा रीत्या मी आता ह्यो तुमका माका जा काय माहित होता तर तुमका मी सांगलं. ह्याच्यात काय चुकला असात तर माका माफ करा. काहीतरी चुकी झाली असती तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काका माका राग येऊचो नाही. तर मी आता ह्यो खरवस शिजवून घेते आणि शिजल्यानंतर मी तुमका कसं झालं तो सांगतोय. चला तर बघूया खरवस कसं झालो तो. मी आधी टोप उतरून घेतोय. बरं झालं, मस्त. तर आता ही खरवसाची पातेली आहे ना, म्हणजे टोप, तो मी आता ह्यो बाहेर काढून देतोय. तर आता ह्यो खरवस काढून घ्यावा, त्याच्यावर मी आता ताट ठेवतोय.
तर ह्यो बघा मस्तपैकी टोपासून खरवस मी काढलंय आणि काढताना कसो अख्खो माझो खरवस येऊक नाही, कारण तो मलईदार झालो आणि एकदम त्याच्या टोपाक ना चिकटान राहिलो, त्यामुळे तुमका व्हिडिओ पूर्ण दाखवूक मिळणार नाही. तर मस्तपैकी ह्यो बघा खरवस झालो हा आणि कसो सुंदर दिसता ह्यो लहानसो. मी आता खाऊन दाखवते तुमका. मस्त एक नंबर खरवस झालो हा. चला तर जरा खाऊन बघा कसं झालं होतं मला सांगा.
सुंदर झालं, एकदम मस्त.
आणि ह्या लागला गोड बीड बरो व्यवस्थित झाला झालो बरो ना मस्त.
हो, गोड मस्त झालं. होय, मस्त झालं.
मी आता खाते. खरवस जाऊ तो असो मस्त सुंदर गोड बीड अगदी व्यवस्थित झालो. तर तुम्ही पण सगळी जण खरवस खाऊ घ्यावा. तुमका चीक गावलो तर तुम्ही घेऊन या आणि अशा पद्धतीत खरवस करून बघा. एक नंबर खरवस झालेलो असा. आणि ही माझी recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.